नमस्कार आणि शुभ सकाळ. आज आहे श्रावणी पहिला सोमवार. सकाळी उठलोय, देवपूजा केली, चहाची पहिली मागणी होती, पण बायकोनी अचानक व्हिडिओचा डिमांड केला आहे. हा व्हिडिओ तिच्या माहितीसाठी आणि तुमच्या करमणुकीसाठी मी सध्या रेकॉर्ड करत आहे. माझ्या आवाजाबद्दल आणि टोनबद्दल माफी असावी, कारण वैतागून हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात येत आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एक नवीन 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 नाही नवीन हिंदी भाषिकांसाठी पण बोलायचं आहे, आता डोक्यात आलं. हां, तर हिंदी भाषिका के लिए आज का वीडियो आपके लिए एक रिकॉर्डिंग की जा रही है. इस ब्लॉग में आपको भी याद रहेगा हम गाव को गए आणि गावाला जाऊन आम्ही जो रेकॉर्ड केला आहे तो रेकॉर्डिंगचा व्हिडिओ याच्यामध्ये आम्ही प्रसारित करत आहे.
ते
पण त्याच्या आधी आमच्या बाय एडिटर आहे त्यांचे असे डिमांड होती की सुरुवातीला काहीतरी आजच्या दिवसाचं टाकावं, म्हणून तुझी एक रेकॉर्डिंग दे, तवर मी चपात्या आणि तुला चहा करिता.
आमचे जे करून देते.
जशी आई रात्रीची चपाती शिळी राहते आणि मुलांना गोड म्हणून तूप लावून सकाळी देते. अच्छा, हिंदीमध्ये बोलायचं होतं.
सॉरी,
जैसी माँ रात का शिळा चपाती आपको सुबह तेल लगा के या फिर बटर लगा के, प्रीवियस प्रेशियस आणि डिलीशियस का कॉम्बिनेशन बना के जो आपको दिया जाता है, वैसा ही आज का व्हिडिओ होने वाला है.
मतलब देती है.
म्हणजे शिळा म्हणजे आमचा मागील ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग आणि त्याच्यामध्ये तेल आणि तूप किंवा काही तुम्ही लावा, तो म्हणजे आत्ताचा हा व्हिडिओ. अशी अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल, आनंद घेशाल. बाकी काय, वातावरण चांगलं.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा आजचा व्लॉग आहे आमचा वापस वे टू मुंबईचा. आणि वे टू मुंबईचा मॉलमध्ये, सॉरी, वे टू मुंबईच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण कसं झालंय.
Wow, thank you. आमचा चाय आलाय पाहिजे. अरे बाबा, मी चाय नाही पित बाळा.
हे एवढं सुंदर ढग, डोंगर, प्लस तुम्ही बघू शकता तिकडे काय आहे, तिकडे फुलांची बाग आहे यार, हे फुलांची बाग आहे.
यांनाच देईल. यार, आपण गेलो असतो ना.
आणि हा आलाय आमचा चहा. या वातावरणासकट चहाची मजा.
म्हणजे तुम्ही असं बॅक कॅमेराने दाखवा ना, एवढं मस्त आहे ना हे सगळं.
लिटरली मी तुम्हाला दाखवतो, एक मिनिट. ब्लिझरिंग होतोय
एकदम थोडं.
एकदम, थोडा थोडा ब्लिझरिंग होतोय पाऊस. तुम्ही बघू शकता हे सगळे तुम्हाला पिवळं पिवळं दिसतंय हे सगळ्या गोष्टी. ह्या सगळ्या गोष्टी ॲक्च्युली ही बाग आहे.
It's a मॅरीगोल्ड, झेंडूची फुलं.
हां, झेंडूची फुलं ज्यांचा बाग आहे. आणि एक नाही, 2 प्लॉट, 3 प्लॉट, 4 प्लॉट, 5 प्लॉट, तिकडे पण 6 प्लॉट आहे.
तिकडे पण आहे आणि तिकडे पण आहे.
आणि एकदम तिकडे आहे जिथं या ठिकाणी आहे तिथं पण आहे आणि इकडे पण आहे, बंगल्याच्या मागे पण आहे.
ठीक आहे, आणि खूप सुंदर हवा येते. Sakshi, what's your feeling with chai आणि ही हवा?
I am just, मी बोलूच शकत नाही, मी फक्त हे फील करते. I am just feeling की खूप भारी आहे हे. मला हेच हवं होतं. आणि याच्यात जर पाऊस भेटला असता ना, ओ my God, like सोने पे सुहागावाला थिंग.
सोने पे सुहागा.
बट ॲक्च्युली आमचं एकच झाला पूर्ण ट्रिपमध्ये की पाऊस नाही आला यार, एकदा पण नाही आला. फक्त ते लोणावळ्याच्या टाइमला इथे गावाला पाऊस असतो ना,
काय बोलतेस? निघताना निघताना तिकडून आला, पण मुंबईत गावाला रात्री आला जेव्हा आपण घोरत होतो, मस्त पाऊस आला. जेव्हा मॅडम दुपारी पण झोपल्या होत्या तेव्हा पण खूप पाऊस आला. बाय the way, तिकडं आमचं वावर आहे, तिकडं आमचा प्लॉट आहे. तो जो बंगला दिसतोय त्याच्या अलीकडे ते जे ऊसाच्या बाजूला आहे तो आमचे वावर आहे. ठीक आहे, हे समोरचं पण आणि हे वाला आमच्या नानांचं वावर आहे.
तिथेच आणि तिथेच घर आहे आमचं पण.
ही नानांच्या कांद्याची आरण, हा तिकडं घास आणि मग आणि हा ही टाके, हिला इग्नोर.
<laughs> तिला बघा.
ठीक आहे, हिला बघा, ही पण ब्लूच आहे. <laughs>
<laughs> म्हणजे तुम्ही रोस्ट करा मला, कधी तारीफ नका करू माझ्या व्लॉग मध्ये.
ठीक आहे, हे नाही, हे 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 आपल्या चुलत्यांचं घर आहे.
पण
हे चुलत्यांचा छोटासा बंगला
कोण
आहे. आपले चुलते आहेत, त्यांचा एक छोटासा बंगला आहे ठीक आहे. आणि हा आमचा सुळका डोंगर याला बोलतात. सुळका, वाय सुळका? Because हा बघा तुम्ही तिकडून असा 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 सुळका डोंगर आहे हा. फुल तसा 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 सुळका डोंगर आहे. हळूहळू ऊन येते, मग सावली येते, थोडा आभाळ आहे, थोडा ऊन आहे,
ऍक्च्युली थोडं आभाळ आहे, थोडं ऊन आहे, छान क्लायमेट आहे, खूप भारी क्लायमेट आहे, खूप भारी.
खूप भारी क्लायमेट आहे. तुम्हाला मी आता एक्सप्लोर, हा
म्हणजे इथे गरम नाही होते पण हा, एक इम्पॉर्टंट, एवढं ऊन असून ना गरम नाही होते ते, ऊन खूप असं मिनिमल आहे.
हवा थंड येते आणि माझ्या अंदाजे नक्की पुढे आपण जाऊ ना इकडे तर आपल्याला पाऊस लागणार आहे.
का पाऊस लागेल, कारण की फुल आभाळ तिकडे त्या साईडला आलेलं आहे. तुम्ही मागं बघायला हे वालं पण कसलं आभाळ आलंय.
बघू शकता तुम्ही, खूप भारी आभाळ आल्यावर. ठीक आहे, सो
ऍक्च्युली ना आम्ही हा वे टू मुंबईचा व्लॉग ना थोडा आधीच शूट करायला पाहिजे होता, कारण की आम्ही जिथे गेलो होतो ना तिथे खूप माणसं भेटली आम्हाला, तिथे आम्ही शूट नाही करू शकलो. तिथे पण खूप छान जागा होती.
आम्ही 4 ते 5 घरामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी डिश आम्हाला जेवायला घातल्याचे, म्हणजे मासवडी असो, अजून पनीरची भाजी होती, अजून ती दुसरी भाजी कोणती होती, तांदळाची भाजी होती.
पोट ते एक तांदळाची भाजी होती जी शेतात फक्त येते, कुठल्या ह्याच्या मागे, एवढी टेस्टी होती ना, मेथीच्या भाजीला फेल केली त्याने, मी लिटरली सांगते.
मासवड्यानंतर आळूची वडी होती, कोथिंबीर वडी होती. आता नानींचा स्पेशल चाय आणि अजून एक काहीतरी बनतंय बाहेर, ते आम्हाला खायचं आहे.
पण आम्ही नाही खाऊ शकत, आम्ही सांगून सांगून
नाही खाऊ शकत यार, जागा नाही आता, जागा नाही. त्याच्यावरती लिंबू पाणी, चाय, सगळं मिक्स, सगळं कॉकटेल आहे, सगळं कॉकटेल आहे.
पोट भरलंय, सगळं झालंय लिटरली. फक्त एका not full day पण हा, ते हाफ डे मध्येच एवढं काय काय.
ॲक्च्युली काय आहे, ही खूप दिवसांनी पहिल्यांदा गावाला आली आणि आमच्या घरामध्ये मी सर्वात छोटा आहे आणि आमच्या घरामध्ये ही माझी बायको म्हणजे ही सर्वात लाडकी आहे.
आफ्टर मॅरेज
सो हिच्यासाठी सगळं स्पेशल स्पेशल चाललं.
तुम्हाला ते दाखवलं असतं ना त्या आजी लोकांना अशा अरे हो, बरे हो.
आजीने लय लोकांना, आजीने गायला मुक्या घेतलेत, पप्प्या घेतल्यात, गाल ओढलेत, हगी हगी झालंय सगळ्यांबरोबर.
I am favourite by the way.
अरे
ह्यांच्या घरी मी फेवरेट आहे.
हा, आमच्या घरी मॅडमचे खूप लाड आहेत, फेवरेट आहेत. ठीक आहे, आता हिच्यासाठी कांदे आणि काय कोथिंबीर काढायला गेले, अजून काय गेले?
कांदे, लसूण, गहू हे सगळं दिलेलं गेलं. मग आमचं तेच आता इथे I think इथूनच बघ दिसत असेल ना इकडे या.
हा इकडे दिसतो, थांब चहा तर पिऊ,
प्या ना या. मी चाय तिकडेच ठेवलाय.
तुम्हाला दाखवतो आम्ही.
आमचे नाना
हे बघा, हे आमचे माझ्या मागे दिसत आहेत, हे आमचे नाना आहेत. ते नाना गाडीमध्ये काही ना काय काही ना काय काही ना काय काही ना काय ठेवतायत.
ते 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 बघा, तिथे तिथे गाडीमध्ये.
त्यांचं चाललं आहे की गाडीमध्ये ही वस्तू घेऊन जा, ती वस्तू घेऊन जा. आमच्या आजी लोकांच्या गप्पा चालल्यात बाहेर,
हे सगळं ठेवतायत. आजी लोकांच्या ॲक्च्युली चालू आहे.
आजी लोकांच्या गप्पा चालल्यात.
ए इथं लागेल, नाही दिसणार तुम्हाला इथून हे.
ते इथून सचिन दादाचं घर दिसतंय, तेव्हा तिथं सचिन दादाचं घर आहे पायनी. ते नारळाचे झाडं दिसतात तुला, नारळाचे, ते सगळं नारळाचं झाडांचं ते एकदम कोकण वाटतंय तिकडे.
येस,
हां, ते इथं सचिन दादाचं घर आहे तिकडे.
ओके.
हे यांचं जुनं घर होतं, तिथं आता त्यांनी कार पार्किंग, बाईक पार्किंगचं केलं आहे. इथं गाया आहेत.
ए ऐक ना डुग्या, माझे फोटोज का एवढं छान नेचर बरं चाय.
ठीक आहे, फोटो काढायचे
येप, इथे तू ट्रायपॉड आणला यार, इथे ठेवून फोटो काढले असते आपले.
नाही, मी ट्रायपॉड नाही आणला, मी ट्रायपॉड गाडीत ठेवलाय.
कुठे आहे ट्रायपॉड?
ठीक आहे, मी आणतो, थांब. मी ट्रायपॉड नाही, आपण याच्यानेच काढू, थांब.
नाही, इथे ठेवून खूप छान येईल. हा
आहे हे, थांब, आपण आता आपण असे फोटो तर काढूया.
ये.
ठीक आहे, आता मी फोटो काढतो मॅडमचे विथ चाय. आमचा चाय एन्जॉय करतो. हा आमचा आदर तिथ्य चाललेला आहे.
<laughs>
हे आमच्या नानी आहेत. हा आदर तिथ्य झालेला आहे, आशीर्वाद पण भेटलेला आहे.
तसंच असतं.
चला आता आमची दीदी वाजवणार. दीदी एक अंतरा, एक अंतरा, प्लीज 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 प्लीज, एक अंतरा.
नाही इतकी एवढी मोठी
ओके, गात नाही. ओके, मी गातो. चल, कोणतं कोणतं वाजन? हा डुगे धर, Sakshi धर.
ते चोटीत जा. एक मिनिट थांब.
हे पकड पहिलं. थांबा, झाला आदर तिथे झाला, बक्षीस भेटलं.
शिव
चला
हा पाया पडे, चांगला आशीर्वाद भेटतो मला.
हे पकड, हे पकड, पकड. ही वाजव, तुझ्या आवडीचं वाजव.
देह
देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर, हो आत आत्मा परमेश्वर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर.
यार नाईस नाईस, खूप छान
शॉक केलं तिने मला. मला नव्हतं वाटलं हिचा आवाज एवढा भारी आहे.
छान आहे तिचा आवाज पण यार.
ओके, मग कसं काय तुला काय अनुभव? किती वर्ष
लॉकडाऊन.
लॉकडाऊन मध्ये?
बापरे, देखा लॉकडाऊन का सही इस्तेमाल किया है.
लॉकडाऊन आम्ही खाली आहे ना वेबसाईट बनवणे शिकलो लॉकडाऊन मध्ये.
<laughs>
मी पेटी वाजवायला शिकले काय.
आणि मी फक्त घरी बसून रील्स स्क्रोल केलं, दुसरं काही नाही केलंय माझ्या लाईफ.
वजन वाढवलं तिने 2 किलो.
हा हे टॅलेंट आहे ते पण.
ते पण टॅलेंट आहे. 2 किलो वजन म्हणजे 2 किलो वजन वाढवलं.
हा, ते पण.
दोन नाही, 9 किलो वाढवलं होतं
मग
<laughs>
गाईज. हे आपण
ठीक आहे, चलो.
हा मी खरंच वाढवतो, नंतर कमी पण केलं कॉलेजमध्ये जायचंय म्हणून.
बघा, वजन वाढवलं मॅडमनी, कमी पण केलं. ठीक आहे, चलो आपण ते वावरते बघू.
I have that talent. थोडं थोडं.
ठीक आहे, तर आम्ही इथं थांबलोय थोडं वेळ.
ओ my God, हे बघा.
आदरतीर्थ, आदरतीर्थ जिथं जाऊ तिथं आदरतीर्थ होतंय. कसं वाटतंय मग असं नवीन नवीन लग्न झालेलं आपण असं खूप दिवसांनी गावाला आलेलं
I am the you know I am very cutest, right?
आहे.
So मी सगळ्यांना खूप आवडते, लाईक अशी करते मला, ठीक आहे.
ते तर आहेच.
मला असं मोठं बनताच येत नाही, त्याला मी काय करू,
आमची ही बायको छोटी आहे, बालविवाह झाला आमचा.
त्याला मी काय करू? फक्त हे असं घालून मोठं दिसण्यासाठी फक्त. वर घे कॅमेरा,
18 कंप्लीट आहे, 22 कंप्लीट आहे.
वर घे पूर्ण, असं काय घातलं दिसत लोकांना मी बघा, असं घालून फक्त मोठं व्हायचं, बट अंदर से छोटू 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 असं राहायचं.
मोठं व्हायचं फक्त. तुमच्या घरामध्ये जर कार्टून चाललं असेल ना सिंचन, माझ्या आयुष्यात लाईव्ह सिंचन चाललंय. आणि ती सिंचनची मम्मी वाटतं कधी कधी फटके देणार.
<laughs> डुग्या.
<laughs> मग काय बोलू, तर काय मस्ती करत असते, काही ना काही उद्योग करत असते, काम वाढवायची कामं करते.
आई शपथ, मी काय काम वाढवलं तुझं?
यांचे डिस्कशन. मग काय आता तिला जर आम्ही आहे ना, तुम्हाला सांगतो, आम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेलो किंवा आम्ही कोणाच्या नातेवाईकाच्या घरी पाणी पाडून दे, भांड. आता तिथं त्यांनी एवढा लाडाने चहा दिला, चहा पहिला सांडवला थोडा,
कधी सांडवलं चाय?
चहा का पाणी किचनमध्ये पाणी सांडून देईल, काही ना काही सांडून देईल, काही ना काही उद्योग करतच राहिले.
ते पाणी सांडलं. त्यांच्या ना डोळ्यात ना असं, डोळे असे खोल आहेत ना.
ठीक आहे, चला आता मामांशी बोलूया.
हा बघितलं स्वतःच्या डोळ्यात. नाही नाही,
हा, मामांशी बोलूया, त्यांना टाइम देऊया, कारण ते आम्हाला थोडे आयुष्याचे खूप महत्त्वाचे काही काही गोष्टी सांगतील, नॉलेज देतील.
आत्ताच बोलले की तिकडं जायला नको, त्यांचं डिस्कशन चालू आहे.
त्यांचं ॲक्च्युली डिस्कशन चालू आहे, something serious topic on property. So ते गप्पा झाल्यानंतर त्यांच्यावर आमचं काम काय आहे, ठीक आहे.
तर आता मला बाहेर जाऊया तिकडे,
आमचा प्लॅन चालला आहे नवीन काहीतरी प्रोजेक्टचा, ते पण आम्ही तुम्हाला इन फ्युचरमध्ये सांगेल. त्याला टाईम लागेल थोडा, वर्ष 2 वर्ष. चांगली गोष्ट आहे ती, सांगेल तुम्हाला लवकरच.
ते कळेलच तुम्हाला. तुम्ही आमचे व्लॉग बघताच आहात.
हां, तुम्ही आमचा व्लॉग बघता. आता आजीवर डिस्कशन चाललं आहे, मस्त गप्पा चालल्या आणि खरंच गावचं वातावरण खूप ऑसम आहे. पाऊस नाही आहे पण एवढं गरम आहे.
टू वॉस
लोकांनी बघा इथे शेकोटी केली आहे. किती वाजले दुपारचे? 3 या 2 वाजलेत ना? किती वाजले? दुपारचे पण नाही, 4 वाजून 40 मिनटं झालेत आणि त्यांनी शेकोटी केली. त्यामुळे तुम्हाला दाखवतो टाईम एवढा लवकर गेला ना.
साहेबांना टाइमच नाही माहिती ती.
हा, एवढे लोकांना भेटलो, एवढं लोकांचं प्रेम, कळलंच नाही टाईम. तेव्हा मी तुम्हाला दाखवतो. तेव्हा तिकडे शेकोटीचा धूर दिसतो तुम्हाला, शेकोटी पेटवली. हे पप्पा डिस्कशन चाललंय, आम्ही थांबलोय. कसं वाटतंय?
I am happy because हे गावचं जे वातावरण आहे, तो स्मेल येतो ना, that was awesome. मला खूप आवडतं हे गाव.
हे बघा, हे पूर्ण इथलचा नजारा. ही ॲक्च्युली शाळा आहे इथं बाजूला. ही शाळेचं काम चाललंय. हे शाळेचं काम चालता चालता हे पूर्ण रस्ता. हे पिकअप वाले डेंजर गाडी चालवतात ना, तिकडून येतोय तो. हे लोकांचं ब्रेक बिक लवकर लागत नाही.
झूप करून होतं, ह्या हळू गेला कारण की पुढे स्पीड ब्रेकर होता.
हा, झूप करून येतो कारण कॅमेरा चालू आहे. हा, पुढं स्पीड ब्रेकर आहे तिथे म्हणून तो हळू गेला. आपण जोरात चढणार.
नाही तर एवढ्या हळू कधी जात नाहीत ती लोक. झुप.
झूप करून जातो इथं. हे पिकअप वाले ना बुलेट चालवतात. चलो निकलते हम लोग.
असा आता डुग्या गाडी चालवतोय.
मला काय समजत आहे.
ओके, तर गाईज आता खेड येईल. मंचर संपले. आजी बाबा असे का मध्ये उभे होते? क्रॉस करायचं इथं क्रॉस करायचं खूप अवघड आहे ना. हा चार पदरी रोड आहे ना अप्पा? नाही, तीन पदरी, पण रस्ता मोठा आहे. हे इकडे वातावरण एवढं छान सुंदर हिरवळ हा ना, सुंदर वातावरण दाखवायच्या वेळेला ट्रक आले.
बरोबर आलं.
आता आता बघा, हे बघा सुंदर वातावरण, छान मस्त. आणि आम्ही चाललोय पुन्हा आमच्या मुंबईला, आपली मुंबईला, आमची आमची आपली आपली मुंबईला, बरोबर?
आपली
येस. आणि आता आम्ही गाणी लावणार आहे मस्तपैकी.
मस्त वाली.
गाणी लावत हे डोंगर, ही झाडं, ही नदी, ही कोणती गाडी, हे बघत आम्ही जाणार आहे. तुम्ही पण आमच्या बरोबर व्हिडिओमध्ये असेच राहा. No reaction.
याच्यावर काय रिॲक्शन?
काय
नाचणीची बिस्किट माग त्यांच्या. काय बोलते आज, अगं मला हानतीन धरून.
मग काय आणायवाले काम वगैरे ती तू असं काहीतरी आणायला ती की बाई त्यांना सांगता येत नाही आम्हाला.
हाय गं. हे हे आजी आणि नातूचं असंच चालू असतं, आपण काय करू नाही
आता काय करू?
अगं बाई, अगं माईक लाव पुरी, आवाज येत नाही त्याच्यात नीट.
शकत.
अरे म्हणलं तिच्यात नाचणी असते, गहू असतो, ज्वारी असते.
अजून काय असं ते?
त्या मेडिकलवाल्याला सांग सगळं मिक्स असतं ते बिस्किट.
आता माझं डोकं बघ काय, मी हिला दिलाय मोबाईल आणि मी गावभर शोधतोय.
या काही खाण्याजोगा नाही आणलं आणि काय करत.
मला खावं दे थोडं.
तुला कंच खायचे हे दा तिखट आहे बरं, धर.
बरं मी चहा आणू का?
जा.
चहा पिती का आजी? हो, चहा पिती?
हा हा आण ना.
उसाक चहा पी, उसाक उसाक चहा पी.
हा उसाकच उसाक.
मी इथं पुढं हॉटेल आहे.
कसं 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 उसाक म्हणजे थोडंसं गाईस.
उसाक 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 चहा पी. मला वाटतोय इकडं पप्पाला टाइम लागला. अयो पप्पा कुठं गायब झाले? बाबा नाजी. आमची चालली आहे आता आईस्क्रीम पार्टी. काय चालली आहे?
Ice cream party.
Ice cream party. पप्पांनी आईस्क्रीम खाल्ली. पप्पा तुम्ही दुसरी आईस्क्रीम खाताय?
आम्ही दोन फ्लेवर आणले, मँगो आणि कॉर्नाटो.
मँगो आणि कॉर्नेटो आणले तुम्ही.
सॉरी, मँगो आणि बटरस्कॉच.
आणि मी चहा पिला म्हणून मला आईस्क्रीमच देत नाही ते.
त्यांना आम्ही आजीला नो कॉर्नेटो कारण त्यांनी नाही पिला.
आम्ही दोघांनी चहा घेतला मगाशी. आम्ही मंचर आळेफाटाच्या रोडला चहा घेतला म्हणून आता आम्हाला कसा फ्लेवर आहे Sakshi?
व्हेरी टेस्टी, व्हेरी खूप क्रीमी आहे.
खूप क्रीम आहे, बघू जरा.
आपल्या मुंबईला असं बघा.
नाही नाही, खाऊन दाखवतो मी तुम्हाला, रिव्ह्यू सांगतो गाईस कसे आईस्क्रीम. हा हा
बस झाला, टेस्ट करायची.
हा नाही खाले का?
मी रिव्ह्यू सांगतो, मी टेस्ट करून.
बस ना, केलं ना रिव्ह्यू आता.
ए, तिची देऊन टाक.
पप्पाची लाडकी.
चहा प्यायला बघ.
मस्त आहे गाईस, टेस्टी आहे, ठीक आहे.
दुसऱ्यांची टेस्ट चांगलीच लागते.
पप्पा सारखे रोस्ट करत असतात मला, तिचे लाड करतात लई ओव्हर.
बाबा, मँगो पण चांगली आहे.
हा द्या बरं, एवढी एवढीच तिला द्या बरं.
घेणार.
काय घेणार
हे बघा.
तुम्ही? तिला दोन दोन घेतल्यात.
दोन दोनच घेतलं तर.
पप्पांची दुसरी चालली, तिला पण दोन घेतल्यात.
अभी तो अभी खाएगा ही नहीं मैं 2-3 महीने.
आणि तू माझ्या हातातली ओढत होतीस, तुझ्याकडे अजून एक असून देखील.
मग मॅडम, मँगो आणि बटरस्कॉच दोन फ्लेवर आहेत असं सांगते मी मगाचपासून.
मग तू माझी ही वाला टेस्ट करून का नाही दिली जास्त?
नको नको नको. चहा पिलाय ना तू, चहाची टेस्ट घेतली ना.
पण आईस्क्रीम आहे. थोडासा पाऊस येतो आयुष्यभर.
काय, इकडे बघा.
वाव.
स्वामी स्वामी स्वामी. ओके, इथे हॉटेल्स खूप आहेत ना छोटे.
खतरनाक धोका आहे, खतरनाक.
बापरे, हे धुकं आहे शप्पथ.
गेला.
अचानक इथंच कसं काय
अरे आपण एकदम याच्यावरती आलो ना.
डोक्यावरती आलो
हा, म्हणून होते.
एकदम असं अचानक कोणतरी सोडलं.
आणि या टायमाला माळशेज घाटामध्ये तू चालूच शकणार असता. तिकडे जास्त आहे.
बापरे, काय धुकं बघा, धुकं आहे हे सगळं. So totally इकडे काहीच दिसत ना, गाडी तर इकडे पण नाही दिसत. आई शपथ.
आम्ही या दुकानामध्येच मॅगी आणि चहा खाल्ला होता अरुण दादा होते लास्ट टाइम.
बापरे, तुम्हाला दोन गाड्यांच्या समोरची गाडी दिसणारच नाही.
आणि बाबा, एंट्रीला गर्दी जास्त आहे का?
आ, बापरे, कमी झालं बघा आता, एवढं धुकं होतं ना.
पुण्याकडे जायला गर्दी जास्त आहे ना? नाही, आता पुढं वाढेल आता.
हो ना यार, नाही झालं, क्लिअर झालं तिथे त्याच एरियात होतं.
क्लिअर झालं ते, क्लिअर झालं.
क्लिअर तेवढंच, एवढं टोकापर्यंत धुकं होतं.
हा.
क्लिअर.
एवढ्याच वेळासाठी आलो, पण असं वाटलं कोणतरी रस सुटलाय.
बापरे, हा ना.
हा.
कॅमेरा चालू केला की असं मी बोलते आणि एका गार्डन बघा.
अरे अरे, इथे आहे ना ऍक्च्युली ना खूप मस्त वातावरण आहे आणि ना हवा येते मस्त.
असं वाटतं ना इथे या रोडवर बसून राहावं.
हे नाही, हे तुम्हाला दाखवतो मी. हे झाड बघा यार मागचं, एवढी सावली, एवढं मस्त वातावरण आणि त्याच्यामध्ये मजा खतरनाक.
खतरनाक.
असं वाटतं की इथंच गोदडी झोपून जाय बस.
इथेच गोदडी घ्या असंच बसा.
आयुष्य काय, मुंबईच्या भागदौडीमध्ये, पळापळीच्या ह्याच्यामध्ये, गर्दीमध्ये आणि त्या पोल्युशनमध्ये गावाला एक वेगळंच लाईफ आहे असं मला असं वाटतं. तुला काय म्हणायचं?
ॲग्री बाई, ॲग्री.
काय यार. आता blog केला ना, क्लोज केला.
Was the reason behind this vlog आणि हा छोटा व्लॉग आहे त्याच्यासाठी.
So keep like,
Share, comment and stay tuned for next video.
subscribe.
Bye bye.